नमस्कार मित्रांनो, मी Vishal Sir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आमच्या official YouTube channel mission officers. रोज एक एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी टाकत असतो, त्याचे शॉर्टकट्स बघत असतो आपण आणि त्याला कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे शॉर्टकटनुसार त्याला बघत असतो. आज असंच काहीतरी घेऊन आलेलो आहे मी की पर्सेंटेजवर, आज असंच काहीतरी आपल्याला मिळेल पर्सेंटेजवर की पर्सेंटेजवर कशा पद्धतीचे प्रश्न पडतात की जर पर्सेंटेजवर दशांश अपूर्णांक स्वरूपात टक्केवारी दिलेली असेल, दशांश अपूर्ण, खूप साऱ्या परीक्षांमध्ये असे प्रश्न पडतात की टक्केवारी दशांश अपूर्णांक स्वरूपात दिलेली असते आणि विद्यार्थ्यांना काहीतरी फॉर्म्युला माहिती असतो त्याच्यामध्ये ठेवतात, पण तरीही उत्तर मिळत नाही लवकर. बट असे प्रश्न जर असतील तर काय करायचं आहे त्याला आपण समजून घेऊया की समजा प्रश्न असेल असा की दोन हजार पाचशे पंचवीस चे चे पंचवीस पॉईंट दोन पाच टक्के किती असा प्रश्न बोलतोय. एक तर सर्वात पहिला वे मी तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला सीड माहिती असेल तर सीडला अटेम्प्ट करा. सीडने तुम्हाला ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट क्वेश्चनचे अशा प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सहज मिळतील. जर सीड माहिती नसेल तर तुम्हाला गुणाकाराची ट्रिक आली पाहिजे. तर गुणाकाराची ट्रिक काय बोलतंय की या संख्येचा एक टक्का घेऊ, एक टक्का म्हणजे एक दोन, दोन अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉईंट देऊ म्हणजे पंचवीस पॉईंट दोन पाच आणि त्याचा गुणाकार या टक्केवारी सोबत करून घेऊया पंचवीस पॉईंट दोन पाच सोबत. गुणाकाराचे टेक्निक जर तुमचे फास्ट असतील तर प्रश्नाचे उत्तर पण तुमचं फास्ट तयार होईल. इथे दोन गुणिला दोन चार होत आहे, दहा आणि दहा हा वीस होत आहे, दोन आणि दोन चार आणि चार आठ, आठ आणि पंचवीस, आठ आणि पंचवीस होत आहे तेहतीस, दहा आणि दहा वीस आणि दहा तीस आणि दहा हा झालाय चाळीस, पंचवीस पंचवीस पन्नास आणि चार चौपन्न, दहा आणि दहा हा झालाय वीस आणि हा झालाय पंचवीस. इथून तुमचा तयार होतो गुणाकार. गुणाकार फायनलाइज करा, फाईव्ह टू सिक्स, चार आणि दोन सहा, पाच आणि शून्य पाच, सेवन थ्री सिक्स. आणि या गुणाकाराला डेसिमल पॉईंट सोडायचा आहे, याला दोन अंकाचा डेसिमल आहे, याला पण दोन, दोन आणि दोन चार अंकाचा डेसिमल पॉईंट सोडलाय म्हणजे हे तुमचं उत्तर असायला पाहिजे की या या संख्येची इतके पर्सेंट म्हणजे six three seven point five six two five असं कुठे मिळतं का, तर ऑप्शन नंबर सेकंड हे तुमचा आन्सर असायला पाहिजे. डिपेंड करते तुम्ही गुणाकार किती फास्ट करता, किंवा मी थोड्या वेळापूर्वी बोललोय की की गुणाकाराची पण गरज नाही. जर तुम्हाला सीड मेथड माहिती असेल, सीड मेथडने इन्स्टंट आन्सर तयार होईल. या संख्येचा जर सीड तयार केला तर पाच आणि दोन सात आणि दोन नऊ कट केले पाच तयार होतो. गुणीला या संख्येचा सीड तयार करा, नऊ कट करा पाच, पाच गुणीला पाच पंचवीस, पंचवीस म्हणजे सीड तयार होतो तुमचा सात.
ऑप्शन मध्ये शोधा फक्त सात कुठे मिळतात. चला इथे इथे शोधून बघूया. बघा सात आणि दोन नऊ कट केले, पुन्हा कुठे काय कट होतात तर पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि तीन अठरा कट केले, इथे तयार होत आहे सहा. आपल्याला किती पाहिजे सात, उत्तर होणार नाही. चला याला चेक करूया. बघा सात आणि दोन नऊ कट केले, सहा आणि तीन नऊ कट केले, पाच आणि सहा अकरा, अकरा आणि पाच सोळा, सोळा म्हणजे सात, आपल्याला पाहिजे होता सात. उत्तर तुमचं ऑप्शन नंबर बी असं पण काढता येईल. डिपेंड करतं की तुम्ही तुमच्या स्किल कशा जनरेट केलेल्या आहेत. गुणाकाराने पण उत्तर मिळेल, सीड मेथडने पण मिळेल. चला नेक्स्ट उदाहरण बघूया काय बोलतोय. नेक्स्ट उदाहरण की three nine five point four चे fifty four point five percent किती असा प्रश्न विचारतोय. चला एक तर आधी आपण सीड अप्लाय करून घेऊया आणि उत्तर टिक करूया आणि त्यानंतर गुणाकार पण करूया, बघूया तेच उत्तर मिळतं का. की इथे हा नाईन कट केलाय, नाईन कट केलाय आणि हा नाईन कट केलाय, राईट. हा काय म्हणतोय तीन, चे म्हणजे गुणाकार, इथे हा नऊ कट केला, हा मिळतोय पाच, तीन गुणिला पाच पंधरा, पंधरा म्हणजे काय मिळालं तुम्हाला सहा. ऑप्शन मध्ये शोधा सहा कुठे मिळतंय, तर सहा मिळण्यासाठी इथे नऊ कट केलाय, पुन्हा पाच आणि चार नऊ कट केलाय, दोन अधिक एक तीन, तीन अधिक तीन हा होत आहे सहा, हा इथेच मिळतोय. ऑप्शन नंबर वन तुमचं उत्तर होईल. डिपेंड करतंय स्किल्स कशा आहेत तुमच्या, या सीड मेथडच्या स्किल्स आहेत ज्या तुम्हाला शिकवून चुकलेल्या आहेत, प्रिव्हियस लेक्चर्स बघा तुम्हाला मिळेल. किंवा किंवा गुणाकारही तुमचे फास्ट असायला पाहिजे. हा थ्री नाईन्टी फाईव्ह पॉईंट फोरचा एक टक्का जर घेतला तर three point nine five four होईल तो नाईन फाईव्ह फोर. गुणिला गुणिला या फिफ्टी फोर पॉईंट फाईव्ह ने याला मल्टिप्लिकेशन करून घेऊ फिफ्टी फोर पॉईंट फाईव्ह. जो काही गुणाकार येईल त्याला तीन आणि एक चार अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉईंट सोडणे आहे. आता चार अंकी आणि तीन अंकी गुणाकार हे सुद्धा शिकून चुकलेलं आहे, त्याचा वापर करूया. चला पहिला पहिला तीन गुणिला पाच झालाय पंधरा, पहिले दोन पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि बारा सत्तावन्न, पहिले तीन पंधरा आणि पंचवीस चाळीस, चाळीस आणि छत्तीस म्हणजे शहात्तर, शेवटचे तीन वीस आणि वीस चाळीस, चाळीस आणि पंचेचाळीस पंच्याऐंशी, शेवटचे दोन वीस आणि सोळा आणि पंचवीस एक्केचाळीस, शेवटचा एक हा वीस. उत्तर बघा काय तयार होत आहे शून्य, दोन आणि एक तीन, पाच आणि चार नऊ, आठ आणि सहा चौदा, म्हणजे एक शिल्लक चौदा आणि एक पंधरा, एक शिल्लक एक आणि एक हे शिल्लक दोन. तुम्हाला डेसिमल पॉईंट द्यायचा आहे तीन अधिक एक, तीन अधिक एक चार अंकाच्या पूर्वी वन टू थ्री फोर, म्हणजे तुमचं उत्तर असायला पाहिजे दोनशे पंधरा पॉईंट फोर नाईन थ्री. असंच उत्तर तुम्हाला ऑप्शन नंबर ए मध्ये मिळत होतं बघा, दोनशे पंधरा पॉईंट फोर नाईन थ्री. शेवटचा शून्य नाही लिहिला तरी चालतो यामध्ये, राईट. दोन्ही पद्धतीने सॉल्व्ह करता येईल, सीड नुसार सॉल्व्ह करा किंवा गुणाकार करा, सर्व पद्धती आपण शिकून चुकलेलो आहोत. चला नंबर थ्री वर या.
नंबर थ्री काय बोलताय, फाईव्ह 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 चे double five point double five percent किती? हा प्रश्न तर दोन तीन परीक्षांमध्ये दिसलाय, same as it is as it is. तर याचा वन पर्सेंट घेऊ. याचा वन पर्सेंट मीन्स एक दोन, दोन अंकाच्या पूर्वी decimal point fifty five point five five गुणीला या पर्सेंटने गुणाकार करून घेऊया आपण fifty five point five five. जो काही गुणाकार येईल त्याला दोन आणि दोन चार अंकांच्या पूर्वी डेसिमल पॉइंट द्यायचा आहे. चला करूया. हा झालाय पंचवीस, पंचवीस आणि पंचवीस झालाय पन्नास, पंचवीस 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 हा होतोय पंच्याहत्तर, पंचवीस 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 हा झालाय शंभर, पंचवीस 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 हा पंच्याहत्तर, पंचवीस आणि पंचवीस पन्नास आणि शेवटचा पंचवीस. उत्तर फायनलाइज करा. हा तो पाच, दोन अधिक शून्य दोन, पाच आणि पाच दहा, एक शिल्लक इथे आठ, दहा आणि पाच पंधरा, एक शिल्लक इथे आठ, पाच आणि पाच दहा आणि तीन. आलेल्या या उत्तराला दोन आणि दोन चार अंकाच्या पूर्वी, दोन आणि दोन चार अंकाच्या पूर्वी एक दोन तीन चार तो डेसिमल पॉइंट इथे देऊन द्या आणि असं ऑप्शन मध्ये शोधा कुठे मिळतं का, three zero eight five, three zero eight five हा इथे मिळतंय बघा, three zero eight five point eight zero two five. Calculation fast असतील प्रश्नाचे उत्तर लवकर तयार होईल. याच्यापेक्षा फास्ट तुम्हाला सीड वापर करता येईल. सीड तयार करा. पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस, वीस म्हणजे दोन. आपण पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस, दोन गुणिला दोन म्हणजे काय तयार व्हायला पाहिजे तुमचा सीड चार. शोधा तर चार कुठे मिळतं, तर चार इथेच मिळायला पाहिजे कारण उत्तर आलेलं आहे. बट या पहिल्या ऑप्शन मध्ये बघूया. बघा आठ आणि आठ सोळा आणि दोन अठरा कटलेत, पुन्हा सात आणि पाच बारा, बारा आणि पाच सतरा, सतरा म्हणजे आठ तयार होतो. आपल्याला किती पाहिजे चार, उत्तर होणार नाही. इथे बघा पुन्हा आठ आणि आठ सोळा आणि दोन अठरा घडले, पाच आणि पाच दहा आणि सहा सोळा, सोळा म्हणजे सात, आपल्याला किती पाहिजे चार, उत्तर होणार नाही. इथे बघा तर चार तयार होतो का की आठ आणि आठ सोळा आणि दोन अठरा कटले, तर मग पाच आणि तीन आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा म्हणजे चार. यस, उत्तर मिळतं तुम्हाला सीटनुसार. कॅल्क्युलेशन ही करण्याची गरज पडणार नाही. अगदी साधं सोपं असतं. बट विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडला की कन्फ्युज होऊन जातात, कन्फ्युज होण्याची बिलकुलही गरज नाही. गो विथ शॉर्ट ट्रिक, ज्या सर्व काही ट्रिक शिकवल्या त्याला अप्लाय करा, उत्तर घेऊन जा. ऑलमोस्ट सीडने उत्तर मिळतं म्हणजे मिळतंच. असं जितका जास्त प्रश्न किचकट कॉम्प्लिकेटेड असेल तितका जास्त सीड अप्लाय होतो, हे मी नेहमी सांगत आलेलो आहे आणि अजूनही सांगतोय. विनाकारण कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन प्रश्न प्रश्न टाकल्या जात नाही ज्यामध्ये विद्यार्थ्यांचा वेळ वाया जाईल. चला नेक्स्ट क्वेश्चनवर येऊया. Point double two double two चे twenty five point two five किती, तर वन पर्सेंट घेऊया याचा किंवा याचा हरकत नाही. हा तुम्हाला दिसतोय point double two double two point आणि याला वन पर्सेंट घेतला तर डेसिमल पॉईंट इथे येईल, म्हणजे हा होईल decimal point two five two five. यांच्या करणे गुणाकार आणि आलेल्या गुणाकाराला चार आणि चार आठ अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉइंट सोडणे. चला गुणाकार करूया. हा दोन गुणिला दोन झालाय चार, हा दहा अधिक चार हा झालाय चौदा, चार आणि चार आठ, आठ आणि दहा हा झालाय अठरा, हा दहा आणि चार चौदा, चौदा आणि दहा चोवीस, चोवीस आणि चार हा झालाय अठ्ठावीस, दहा आणि दहा वीस आणि चार चोवीस, दहा आणि चार चौदा आणि पाच गुणे झालाय दहा. चला आन्सर कन्फर्म करू. झिरो, चार आणि एक पाच, चार आणि एक पाच, आठ आणि दोन दहाचा शून्य, एक इथे शिल्लक, दहा आणि एक अकरा, एक इथे शिल्लक सहा पाच. चार आणि चार आठ अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉइंट द्यायचा आहे. याला चार अंकापूर्वी डेसिमल आहे, याला चार अंक म्हणजे आठ अंकापूर्वी. एक दोन तीन चार पाच सहा सात, तुमच्याकडे फक्त सातच अंक आहेत. तर आठवा अंक तयार करण्यासाठी आठवा इथे शून्य घ्यावा लागेल आणि मग डेसिमल पॉइंट इथे येईल, म्हणजे zero point zero five six, one zero five five असं तुम्हाला शोधणे आहे. Zero point zero five six. चला ऑप्शन नंबर बघा, ऑप्शन नंबर वन मध्ये मिळते बघा zero point zero five six, one zero five five, option number one हे तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे. चला कॅल्क्युलेशन गुणाकार करायला जर त्रास असेल तर सीड मेथड वापर करा. चला याचा सीड तयार करू. दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ लिहिलाय. गुणीला याचा सीट तयार करा. पाच आणि दोन सात आणि दोन नऊ कटला, काय तयार होत आहे पाच. आठा पंचे चाळीस, आठा पंचे चाळीस म्हणजे चार सीट तयार होत आहे. ऑप्शन मध्ये चार सीट शोधा. चला इथे बघूया चार सीट कसा तयार होत आहे बघा. पाच आणि सहा अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि पाच सतरा, सतरा आणि पाच बावीस, बावीस म्हणजे चार इथेच मिळतोय तुम्हाला. ऑप्शन नंबर वन हे उत्तर तयार होईल तुमचं directly. Depend on your skill की तुम्ही प्रश्नाला कशा पद्धतीने अटेम्प्ट करता, तुमचा अप्रोच काय प्रश्नाला अटेम्प्ट करायचा, आणि तुमचा अप्रोच असा असायला पाहिजे, आलेला प्रश्न बिलकुल बेधडक इन्स्टंटली सॉल्व्ह व्हायलाच पाहिजे, तर तर परीक्षेमध्ये आपल्याला गुण जास्त मिळवता येईल आणि कमी वेळात जास्त प्रश्न सॉल्व्ह करता येईल. नाहीतर असा प्रश्न जर मिळाला साधारण विद्यार्थ्याला पाच सहा मिनिटं घेऊन टाकतो तो गुणाकार ट्रॅडिशनल पद्धतीने चार पंचे वीस, हातचे आले पाच, हातचे आले दोन, अशा पद्धतीने करत खूप जास्त वेळ लागतो. तर ते व्हायला नको, ते व्हायला नको म्हणून या नवीन नवीन ट्रिक्स तुम्हाला माहिती असायला पाहिजे, राईट. आज काय केलंय आपण, डेसिमल पॉईंटचे पर्सेंटेजवर असणारे गुणाकार सॉल्व्ह केले, इन्स्टंट फास्ट जे तुम्हाला करता आले पाहिजे. तुमच्यापैकी कोणी पहिल्यांदा जर हा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, रोज तुम्हाला एक नवीन व्हिडिओ मिळेल आणि तोही कामाचा, कामाचा म्हणजे तुमच्या परीक्षांमध्ये त्यावरील प्रश्न पडतील. आणि तुम्हाला जर वाटेल की कामाचा व्हिडिओ मित्रांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आम्हाला सजेस्ट करा की तुम्हाला पुन्हा कोणत्या टॉपिकवर कोणत्या पार्टवर व्हिडिओ पाहिजे, त्याचे शॉर्टकट्स कसे असायला पाहिजे ते सुद्धा आम्ही टाकू, राईट. चला मग या व्हिडिओसाठी इतकंच. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळेल पुन्हा यूट्यूबचा कामाचा, तो सुद्धा, right. Till then take care of yourself. Thank you, thank you all of you.